madha lok sabha मतदारसंघातला गेल्या काही निवडणुकांचा इतिहास पाहिला तर इथं माढा आणि तिढा अशी परिस्थितीच पाहायला मिळतीये. इथं प्रत्येक निवडणुकीत उमेदवारीवरून काही ना काही तिढा बघायला मिळतोय. यंदाची निवडणूक सुद्धा याला काही अपवाद ठरली नाही. सुरुवातीला इथं महायुतीकडून इच्छुकांची रांग लागली होती, तर महाविकास आघाडीकडे एकही प्रबळ दावेदार नव्हता. आघाडीच्या वाटाघाटीत ही जागा शरद पवार गटाला मिळाली होती, पण त्यांच्याकडे प्रबळ असा चेहरा नव्हता. त्यामुळे जवळपास एक ते दीड महिना शरद पवार हे फक्त वेट अँड वॉचच्या भूमिकेत दिसले. त्यांनी इथनं रासपच्या महादेव जानकरांना तिकीट देण्यासाठी चाचपणी केली, पण महायुतीनं जानकरांना गळाला लावलं आणि पवारांच्या मनसुब्यांवर पाणी पडलं. पण भाजपनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेल्या मोहिते पाटलांची नाराजी पवारांनी हेरली. त्यांना हवा देत राहिले. सरते शेवटी मोहिते पाटलांनी बंडखोरी केली आणि पवारांना इथनं प्रबळ दावेदार मिळाला. इथनं शरद पवारांकडून आता dhairyashil mohite patil मैदानात आहेत. यंदा राज्यामध्ये सगळ्यात जास्त बेरजेचं आणि वजाबाकीचं राजकारण हे कोणत्या मतदारसंघात झालं असेल तर ते माढ्यात झालंय. अगदी कालपर्यंत इथल्या स्थानिक नेत्यांना आपल्या गळ्याला लावण्याचा प्रयत्न महायुती आणि महाविकास आघाडीकडून करण्यात आलाय. वरवर पाहता ही निवडणूक निंबाळकर विरुद्ध मोहिते पाटील अशी सरळ वाटत असली तरी खरी लढाई शरद पवार विरुद्ध devendra fadnavis अशी असल्याचं सांगण्यात येत आहे. दोन्ही बाजूने लाखांमध्ये लीड घेऊन विजयाचा दावा केला जातोय, पण जमिनीवरचं चित्र काय? अंतर्गत कुरघोड्यांचा फटका कोणाला बसतोय? बेरजेचं राजकारण कोणाच्या पथ्यावर पडतंय? माढ्यातली हवा कुठल्या दिशेनं वाहतीये? जाणून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. madha lok sabha म्हणजे सुरुवातीपासून राष्ट्रवादीचा बालेकिल्ला. पवारांना बारामतीनंतर सगळ्यात सेफ मतदारसंघ कुठला वाटला असेल तर तो माढ्याचा. दोन हजार नऊ मध्ये पवारांनी स्वतः इथनं निवडणूक लढवली आणि ते जिंकून सुद्धा आले. तेव्हापासून इथं राष्ट्रवादीचं वर्चस्व पाहायला मिळालेलं. अगदी दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत सुद्धा विजयसिंह मोहिते पाटील यांच्या स्वरूपात राष्ट्रवादीनं हा गड राखला. पण याला अपवाद ठरला तो दोन हजार एकोणीसचा. यावेळी भाजपनं इथनं रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मैदानात उतरवलं. त्यांनी राष्ट्रवादीच्या संजय मामा शिंदेंचा पंच्याऐंशी हजार सातशे चौसष्ट मतांनी पराभव केला. पण आता परिस्थिती बदलली आहे. पवारांनी निंबाळकरांना तोडीस तोड उमेदवार उभा केलाय. इथनं धैर्यशील मोहिते पाटलांना उमेदवारी देत पवारांनी नसलेली जागा रेसमध्ये आणली आहे. पण यामुळं शरद पवारच जिंकतील असं म्हणता येत नाही, कारण महायुतीकडनं इथं मातब्बर नेत्यांची फौज ही मैदानात उतरली आहे. पण पवार मात्र मोहिते पाटलांना सोबत घेऊन एका बाजूने धुवाधार बॅटिंग करतात. त्यामुळे सध्याच्या घडीला इथली हवा कुणा एकाच्या बाजूने नव्हे तर हेलकावे खाणारी आहे असं म्हणता येतं. आता सुरुवातीला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत माढ्यामध्ये वातावरण कसं आहे ते समजून घेऊयात. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीसांनी ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची केली आहे. काहीही झालं तरी निंबाळकरांना पुन्हा निवडून आणण्याचा चंग फडणवीसांनी बांधलाय. त्यासाठी जी काही बेरीज करता येईल ती बेरीज सुद्धा फडणवीस करताना दिसलेत. मोहिते पाटलांनी केलेली बंडखोरी त्यांना अजिबात आवडली नव्हती. त्यांनी अकलूजमध्ये केलेल्या भाषणातनं त्यांचा संताप जो आहे तो व्यक्त केला.
मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणाचं वाईट चिंतत नाही, पण माझ्याशी विश्वासघात केला की त्याचा सत्यानाश होतो, असं वक्तव्य फडणवीसांनी अकलूजच्या सभेत केलं. तसंच माढ्याला ठोकशाही आणि दहशतीतनं मुक्त करणार आहे असं देखील त्यांनी म्हटलं. आता त्यांच्या या वक्तव्यावरूनच ही निवडणूक फडणवीसांसाठी किती महत्वाची आहे हे लक्षात येतं. माढ्यामध्ये बेरजेचं राजकारण करत असताना फडणवीस काही ठिकाणी यशस्वी झाले तर काही ठिकाणी त्यांना अपयश आलं. उत्तमराव जानकरांना आपल्या बाजूने वळवण्यासाठी फडणवीसांनी त्यांना नागपूरला बोलावून घेतलं होतं. त्यासाठी त्यांनी बारामतीत स्पेशल असं विमान देखील पाठवलं होतं. पण जानकरांना आपल्या बाजूने वळवण्यात फडणवीस अपयशी ठरले. सरतेशेवटी जानकरांनी मोहिते पाटलांच्या बाजूने राहण्याचा निर्णय घेतला. पण इतर आघाड्यांवर फडणवीस काही प्रमाणात यशस्वी झालेत असं चित्र दिसतं. विधानसभा मतदारसंघनिहाय विचार केला तर करमाळ्यातनं संजय मामा शिंदे, माढ्यातनं बबनराव शिंदे, सांगोल्यातनं शहाजीबापू पाटील, माळशिरसमधनं राम सातपुते, फलटणमधनं दीपक चव्हाण आणि माणखटावमधनं जयकुमार गोरे अशा सगळ्याच विद्यमान आमदारांचा पाठिंबा हा महायुतीला आणि पर्यायाने निंबाळकरांना आहे असं म्हटलं जातं. फक्त यामध्ये फलटणचे चव्हाण जे आहेत ते समोर न येता महाविकास आघाडीचं काम करतायत असं सांगितलं जात आहे. थोडक्यात कागदावर रणजितसिंह नाईक निंबाळकरांची ताकद माढ्यामध्ये प्रबळ असल्याचं दिसतं. याशिवाय गेल्या काही दिवसांमध्ये महायुतीनं इथं सभांचा धडाका लावला होता. रणजितसिंह निंबाळकर यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माळशिरसमध्ये सभा घेतली. माळशिरसच्या सभेमध्ये मोदींनी डोक्यावर फेटा, खांद्यावर घोंगडी घेत धनगर समाजाला साथ घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी धनगर समाजाचं आराध्य दैवत असलेल्या बाळूमामांच्या नावानंही जयघोष केला. तर फडणवीसांनी मोहिते पाटलांचं होम ग्राउंड असलेल्या अकलूजसह वाकाव, सांगोला, माळशिरस इथं सभा घेतल्या. त्यांनी स्थानिक मुद्द्यांवरून शरद पवार यांच्यावर टीकाही केली. जे शरद पवारांना जमलं नाही ते रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पाच वर्षात करून दाखवलं. त्यांनी या भागात पाणी आणण्याचं काम केलं, रेल्वे आणण्याचं काम केलं अशी टीका फडणवीसांनी केली. या सगळ्या बाबी निंबाळकरांच्या जमेच्या बाजू असल्या, त्यांच्या बाजूने जात असल्या तरी काही बाबी निंबाळकरांच्या विरोधात जाणाऱ्या सुद्धा आहेत. राज्यामध्ये पक्ष फोडाफोडीचं झालेलं राजकारण आणि शेतीमालाला न मिळालेला भाव हा इथला प्रमुख मुद्दा आहे. कांद्यावरची निर्यात बंदी अशा स्थानिक मुद्द्यांवर इथलं राजकारण निंबाळकर यांच्या विरोधात जाणार आहे असं म्हटलं जात आहे. गेल्या पाच वर्षात रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी काही काम केलं नाही अशी स्थानिक लोकांची तक्रार ही काही प्रमाणात व्यक्त होताना दिसतीये. महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त बेदाणा हा सोलापूर जिल्ह्यात तयार होतो. जवळपास पाच हजार हेक्टर क्षेत्रावर द्राक्ष पिकाचं उत्पादन घेतलं जातं. गतकाळात बेदाण्याला न मिळणारा भाव आणि त्यावरती लावलेला जीएसटी यावरनं शेतकऱ्यांचा एक चमू निंबाळकरांना भेटायला गेलेला. निंबाळकरांनी शेतकऱ्यांना योग्य प्रकारे प्रतिसाद दिला नाही अशी त्यांची तक्रार होती. मला विचारून तुम्ही द्राक्ष लावली होती का असं निंबाळकरांनी उत्तर दिल्याचं सांगण्यात आलं. आता यावरनं निंबाळकर यांच्या विरोधात शेतकरी वर्गामध्ये काही प्रमाणात रोष आहे. त्यामुळे आता मतदारसंघात शेतकरी वर्ग ऍक्टिव्ह झालाय असं देखील सांगण्यात येत आहे. ते स्वखर्चाने त्यांनी बैठका घेतल्यात. आता याचा फटका निश्चितच काही प्रमाणात निंबाळकरांना माढा लोकसभेमध्ये बसण्याची शक्यता आहे.
हे झालं रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं. आता धैर्यशील मोहिते पाटील यांच्याबद्दल नेमकं माढ्यामध्ये वातावरण कसं आहे ते सुद्धा समजून घेऊयात. तर खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील मागच्या वर्षभरापासून तयारी करतायत. माढ्यातनं उमेदवारी मिळवण्यासाठी मोहिते पाटलांनी सगळी फिल्डिंग लावली होती. यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी डेंजर झोनमध्ये आहे अशाही चर्चा झाल्या. पण माढ्यातनं पुन्हा एकदा रणजित निंबाळकर यांनाच पहिल्या यादीमध्ये तिकीट देण्यात आलं. त्यामुळे मोहिते पाटील कुटुंब हे नाराज होणं साहजिकच होतं आणि झालंही तसंच. पण मोहिते पाटील कुटुंबाची मनधरणी करण्यात येईल असा मानस भाजपचा सुरुवातीला दिसून आला. यासाठी भाजपचे संकटमोचक गिरीश महाजन हे अकलूजला आलेले. त्यांनी मोहिते पाटलांची समजूत घालण्याचा प्रयत्नही केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मोहिते पाटलांनी अखेर बंडखोरी केली, कारण मोहिते पाटील घराण्यासाठी ही लढाई अस्तित्व टिकवण्याची आहे. दोन हजार नऊ नंतर हे घराणं राजकीय दृष्ट्या बॅकफूटवर गेलंय, त्यामुळे अभी नहीं तो कभी नहीं अशी स्थिती त्यांच्या समोर होती. तर दुसरीकडे शरद पवार तगड्या उमेदवाराच्या शोधात होते. दोन्ही नेत्यांच्या गरजा एकमेकांना पूरक होत्या. गरजांचा हा दुहेरी संगम जुळून आलाय आणि इथं निंबाळकरांना तगडं आव्हान उभं राहिलंय असं म्हणण्यात येतंय. मोहिते पाटील कुटुंबाचा मतदारसंघातला, विशेषतः माळशिरस विधानसभेतला कनेक्ट, संस्थात्मक राजकारण आणि शरद पवारांच्या सहानुभूतीचा फॅक्टर या गोष्टी ज्या आहेत त्या धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पथ्यावर पडू शकतात. मोहिते पाटील कुटुंब गेली अनेक वर्ष माढ्याच्या राजकारणात केंद्रस्थानी राहिले. राज्यामध्ये कुणाचीही सत्ता असली तरी माढ्याचा किंग किंवा किंग मेकर या भूमिकेमध्ये नेहमीच मोहिते पाटलांचं घराणं राहिले. शंकरराव मोहिते पाटील आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची माळशिरसमध्ये अनेक वर्ष एखाती सत्ता आहे. हा मतदारसंघ एससीसाठी राखीव झाल्यानंतर इथं त्यांच्याच मर्जीतला उमेदवार निवडून येतोय. इथले विद्यमान आमदार राम सातपुते हे सुद्धा मोहिते पाटलांच्या पाठिंब्याने निवडून आले. या मतदारसंघात शरद पवारांना मानणारा सुद्धा एक मोठा असा वर्ग आहे. माळशिरस मधील नेते उत्तमराव जानकर यांनी सुद्धा मोहिते पाटलांना पाठिंबा दिलाय. विशेष म्हणजे जानकर आणि मोहिते पाटील हे परंपरागत एकमेकांचे विरोधक आहेत, पण शरद पवारांनी मध्यस्थी केल्यानं या दोन्ही नेत्यांचे सूर आता जुळून आलेत. जानकर यांना मतदारसंघातील एक गठ्ठा धनगर मतांचा पाठिंबा आहे असं सांगण्यात येतं. त्यामुळे शरद पवारांची ही बेरीज मोहिते पाटलांच्या काही प्रमाणात पथ्यावर पडू शकते. मतदारसंघातल्या सभांबाबत बोलायचं तर शरद पवार पायाला भिंगरी लावल्याप्रमाणे माढा लोकसभेच्या मतदारसंघात सभा घेत फिरलेले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहाही विधानसभा क्षेत्रात त्यांनी सभा घेतल्याचं दिसतं. त्यांनी अकलूज, फलटण, दहिवडी, पंढरपूर, सांगोला, करमाळा, मोडनिंब इथं सभा घेत मतदारसंघ पिंजून काढलाय. जयंत पाटलांनीही या मतदारसंघात सभांचा धडाका लावला होता. याशिवाय धैर्यशील मोहिते पाटलांनी सुद्धा ही निवडणूक आपल्या कुटुंबाला सोबत घेऊन आरपारची केली आहे. फडणवीसांनी सत्यानाश करण्याचा इशारा दिल्यानंतर मोहिते पाटलांनीही त्यांना शिंगावर घेतलंय. कितीही दबाव आला तरी आम्ही भीक घालत नाही, निवडणुकीनंतर तुरुंगात जाण्याची तयारी असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे माढ्यामध्ये सध्या अटीतटीची रंगत ही पाहायला मिळतीये. एवढं सगळं असलं तरी गतकाळात पवार किंवा मोहिते पाटलांकडून झालेल्या काही चुका मात्र धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विरोधात सुद्धा जाताना दिसतात.
मतदारसंघातील सहकार क्षेत्र मोहिते पाटील कुटुंबाच्या ताब्यात आहे. माढा हा शुगर बेल्ट आहे, त्यामुळे इथलं सहकार क्षेत्र मजबूत आहे. पण गेल्या काही काळात मोहिते पाटलांनी सहकार क्षेत्र संपवल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येतो. सुमित्रा ग्रामीण बिगर शेती संस्था असेल किंवा विजय ग्रामीण बिगर शेती पतसंस्था असेल, या पतसंस्थांमधील ठेवी गिळल्या. सुमित्रामध्ये तीनशे कोटी तर विजय पतसंस्थेत एकशे पन्नास कोटींचा भ्रष्टाचार झालाय असा आरोप त्यांच्यावर आहे. शिवाय विजयरत्न आणि शिवरत्न साखर कारखान्याच्या माध्यमातून त्यांनी शेतकऱ्यांना फसवलंय असा आरोपही त्यांच्यावर केला जातो. तसेच शिवामृत दूध संघ, विजयरत्न पशुपक्षी सहकारी संघ, राजहंस कुक्कुटपालन संघ डबघाईला आणल्याचा ठपकाही त्यांच्यावरती लावला जातो. याशिवाय दोन हजार नऊ मध्ये शरद पवारांनी खासदार असताना दिलेली आश्वासनं अजूनही पूर्ण झाली नसल्याचा आरोप हा स्थानिकांचा आहे. माढ्याला बारामतीसारखं विकसित करण, एम I D C आणून रोजगार देणार, पाण्याचा प्रश्न सोडवणार अशी आश्वासनं राष्ट्रवादीच्या खासदारांकडून आधी देण्यात आली होती. मात्र यातल्या एकाही आश्वासनांची पूर्तता झाली नसलीये असं स्थानिक लोक सांगतात. आता येतो आपला पुढचा मुद्दा, तो म्हणजे माढ्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि शरद पवारांनी बेरजेचं राजकारण नेमकं कसं केलंय. माढ्यामध्ये सगळे विद्यमान आमदार हे युतीच्या बाजूने आहेत. या व्यतिरिक्त फडणवीसांनी इतरही काही बेरजा केलेल्या दिसतात. माढा विधानसभेतनं सेनेच्या तानाजी सावंत यांचे बंधू शिवाजी सावंत यांचीही ताकद ही महायुतीच्या बाजूने आहे. सांगोल्यातनं दीपक आबा साळुंखे, करमाळ्यातनं रश्मी बागल यांचा गट आणि महेश चिवटे यांची देखील साथ सध्या महायुतीला आहे. महेश चिवटे हे एकनाथ शिंदे यांचे स्वीय सहाय्यक मंगेश चिवटे यांचे बंधू आहेत. माळशिरसमध्ये अगदी शेवटच्या क्षणी फडणवीस बेरीज करण्यात यशस्वी झाले. इथनं धवलसिंह मोहिते पाटील यांचा निंबाळकरांना पाठिंबा मिळालाय. फलटण हे निंबाळकरांचं होम ग्राउंड आहे, तर मानखटाव विधानसभेत जयकुमार गोरे हे होम टू होम प्रचार करताना दिसले असं सांगण्यात येते. शरद पवारांना विद्यमान आमदारांचा पाठिंबा नसला तरी त्यांची भिस्त दुसऱ्या फळीतल्या नेत्यांवर आहे असं पाहायला मिळतंय. माढ्यातनं संजय कोकाटे, सांगोल्यातनं अनिकेत देशमुख, करमाळ्यातनं धनगर समाजाचे नेते आणि शिवसेनेचे माजी आमदार नारायण पाटील यांची साथ शरद पवार यांच्या धैर्यशील मोहिते पाटील या उमेदवाराला मिळतेय. माळशिरसमधनं मोहिते पाटील आणि उत्तमराव जानकर अशी डबल इंजिनची ताकद ही तुतारीला मिळाली आहे. तर फलटणमधनं रामराजे निंबाळकर यांचे बंधू रघुनाथ राजे निंबाळकर आणि त्याच पद्धतीनं रामराजेंचं कुटुंब यांनी पवारांसाठी मतदारसंघात शड्डू ठोकलाय. तिकडं मानखटावचे ठाकरे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शेखर गोरे हे सुद्धा मोहिते पाटलांसाठी मानखटावमध्ये ऍक्टिव्ह झालेत असं चित्र आहे. या मतदारसंघात फडणवीसांनी केलेली आणखी एक बेरीज म्हणजे अभिजित पाटील. अभिजित पाटील यांनी सुरुवातीला शरद पवार गटाला पाठिंबा दिला, सभा देखील घेतल्या, पण त्यांच्या साखर कारखान्यावर कारवाई झाल्यानंतर त्यांनी आपली भूमिका बदलली आणि त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला. अभिजित पाटील यांची पंढरपूर तालुक्यात चांगली ताकद आहे. ऊस उत्पादक शेतकरी वर्गाचा त्यांना पाठिंबा आहे. पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस गावं माढा लोकसभेत येतात.
फडणवीसांच्या या बेरजेमुळे ही मतं निंबाळकर यांच्या पारड्यात पडू शकतात असं म्हटलं जात आहे. पण अभिजित पाटील यांच्यावर झालेली कारवाई राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा संदेश देखील मतदारसंघात गेलाय. त्यामुळे इथले मतदार युतीच्या बाजूने कितपत जातील याबाबत शंका आहे. एकूणच काय तर माढ्यामध्ये मातब्बर नेत्यांची फौज ही युतीच्या बाजूने असल्याचं दिसतंय, तर दुसऱ्या फळीतल्या नेत्यांना सोबत घेऊन शरद पवार ही खिंड एक हाती लढवत असल्याचं दिसून येतंय. माढ्यातल्या या लढतीबाबत तुम्हाला काय वाटतं? माढ्यामध्ये नेमकं कोण बाजी मारू शकेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्ताराने पाहण्यासाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.